नमस्कार मी आकाश झाल्टे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी टिटोळ्यातील मांडे के आरोग्य केंद्राची दुरावस्था नागरिकांचे आरोग्य धोक्यात कल्याण डोंबेवेली महापालिकेच्या हद्दीतील टिटवाळा पश्चिमेकडील मांडा परिसरातील महापालिकेचे आरोग्य के केंद्र सध्या दुरावस्थेत असून येथे येणाऱ्या रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे जिल्हा परिषदेकडून हस्तांतरित न झालेली ही इमारत आजही जुना अवस्थेत असून याकडे महापालिका प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे माझ्या परिसरात लोकसंख्या झपाट्याने वाढत असून त्यानुसार आरोग्य सुविधांचा अभाव जाणवतो देखील नागरिकांना खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतोय विशेषतः गरोदर माता बालकांचे लसीकरण यांसारख्या प्राथमिक आरोग्य सेवा ही अपुऱ्या व असमाधानकारक असल्याने गरीब कुटुंबांचे हाल होत आहे कुत्रा चावल्यानंतर देण्यात येणारी अँटी रेबीज लस देखील येथे उपलब्ध नसल्याने नागरिकांना कल्याणमधील रुक्मिणी रुग्णालय गाठावे लागते जे इमारतीत सध्या हे आरोग्य केंद्र सुरू आहे ती मूळत जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत होती महापालिका अस्तित्वात आल्यावरही ती जागा महापालिकेकडे हस्तांतरित झालेली नाहीये त्यामुळे जागेच्या दुरुस्ती संबंधित कोणतेही निर्णय घेण्यास अडचणी निर्माण होत आहे दोन ते दोन दरम्यान तत्कालीन उपमहापौर बुधाराम सरनोवर यांनी या जागेसाठी पस्तीस लाखांचा निधी मंजूर करून घेतला होता मात्र जागेच्या मालकीचा वाद कायम राहिल्याने हा निधी दुसरीकडे वळवण्यात आला आरोग्य केंद्रात एक एक पुरुष व महिला डॉक्टर चार नर्स एक लेब असिस्टंट एक फार्मसिस्ट एक अटेंडंट व सोळा अशा सेविका कार्यरत दररोज सत्तर ते ऐंशी रुग्णांची तपासणी येथे केली जाते मात्र पुरी जागा औषधांचा तुटवाडा डॉक्टरांची कमतरता तसेच इमारतीतील गळती घाणेड्या व नादुरुस्त शौचालयांमुळे येणाऱ्या रुग्णांप्रमाणेच कर्मचारी वर्गाचीही कुटुंबणा होत आहे इमारतीच्या छताला गळती असून त्यावर टाकलेले प्लास्टिकही अर्धवट अवस्थेत आहे संरक्षक भिंतीला भगदाड पळल्यामुळे मोकाट जनावरांचा वावर सुरू असतो त्यामुळे आरोग्याच्या धोक्यांमध्ये भर पडते महापालिकेने अद्ययावत रुग्णालयासाठी जागा आरक्षित केली आहे मात्र याबाबतचा प्रस्ताव वर्षानुवर्षे धूळ खात फोड नये परिसरातील वाढते नागरीकरण सांडपाण्याचा निचरा स्वच्छतेचा अभाव आणि त्यामुळे उद्भवणारे साथीचे आजार या पार्श्वभूमीवर या रुग्णालयाचा प्रश्न अधिक गंभीर ठरतोय या संदर्भात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी दीपा शुक्ला यांच्याकडे के विचारणा केली असता त्यांनी मांड्या आरोग्य केंद्रातील अडचणी मान्य केल्या तसेच त्यांनी स्वतः पाणी करून संबंधित विभागाला सुधारणा करण्याबाबत सूचना दिल्याचं सांगितलंय लवकरच उपाययोजना करण्यात येतील असे त्यांनी स्पष्ट केले तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद